ए साळुंके साहेबाच्या नावाने 1 रुपये दे रे बाबा, आव्हाड साहेबाच्या नावाने 1 रुपये दे रे बाबा, पुणे महानगरपालिकेच्या नावाने 1 रुपये दे रे बाबा, दे बाबा, दे दे, असू नको, दे, टाक टाक, अरे दे रे बाबा, माझ्या खुर्चीच्या नावाने 1 रुपये दे रे बाबा, 1 रुपये, 1 रुपये. आपल्या भागात कॅमेरे नाहीत, कॅमेरे लावायचे, महापालिकेकडे पैसे नाहीत. 1 रुपये, 1 रुपये, हा 1 रुपये दादा, हा द्या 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 द्या, 1 रुपये द्या, दे रे बाबा. अरे गुगल पे बी चालतंय, गुगल पे चालतंय आम्हाला. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
मदत करा, मदत करा, सरकारला मदत करा.
कॅमेऱ्याच्या नावावर दे रे बाबा. अरे दादा, गुन्हेगारी वाढलीये, कॅमेऱ्याच्या द्या साहेब आम्हाला पैसे, सरकारला रुपये भीक तर द्या. आहे का साहेब? साळुंके साहेब, आलो आलो, एकच मिनिट फक्त. नाही नाही, एकच मिनिट आलो फक्त. साहेबांना सांगू द्या मला, साहेबांच्या नावाने द्या किंवा साहेबांच्या नावाने ताई 1 रुपये, 1 रुपये, 1 रुपये, 10 रुपये, 5 रुपये.
पण एक रुपया नाही घेऊ शकता.
सरकारकडे पैसे नाहीत कॅमेरा लावायला, गुन्हेगारी वाढत चाललीये. सुतार साहेब 10 रुपये द्या, सरकारच्या नावाने 10 रुपये द्या, महानगरपालिकेच्या नावाने 5 रुपये द्या, कोणतरी भीक द्या, द्या हो, द्या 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 द्या.
नाही देते सरकार, करते सगळं.
अहो नाही सरकार करत, म्हणून तर आता मी गोळा करून देणार आहे सरकारला. रिक्षा फोडतात, चोरी करतात.
आमची फोडली.
1 रुपये द्या, 1 रुपये. सरकारला भीक लागलीये म्हणून सरकारला कॅमेरे हे पैसे भिकेचे गोळा करायचे, सरकारला द्यायचे. सरकारला 1 रुपये. Thank you. आमदार आहेत का? असतील तर भेटवा की. पोलीस प्रोटेक्शन मध्ये 1 रुपये घ्यायला काय हरकत आहे? आहे ना, गाड्या आहेत ना इथं, बघा की असेल तर बघा. आमदारांची भेट होऊ द्या. आमदारांची गाडी दिसते, आम्हाला भेटू द्या. अहो गाडी दिसते बघा, असेल तर द्या की. 1 रुपया दिला तरी महत्वाचा आहे आमदारांचा. तुमच्या प्रोटेक्शन मध्ये द्या. तुम्ही आमच्याकडनं लिहून घेतलंय तसं सगळं की बाबा मी काय दंगा करणार नाही, आणि लोक बी 4-5 बी नाही आणली, मी 4च आणली. तुमच्या प्रोटेक्शन मध्ये बघा. अहो माझ्यासाठी नाही, माझ्या घरात नाही लावायचा कॅमेरा, अप्पर इंद्रनगरच्या लोकांना लावायचा कॅमेरा. करा काहीतरी, आमदारांच्या दारात आलोय, द्या. पिसाळ साहेब अहो द्या की.
बोला. काय देऊ? पैसे देऊ का?
आमदारां पैसे पण द्या, पैसे पण द्या आणि आमदारांकडे घेऊन पण चला.
देऊ का? देतो.
असं करू नका. अप्पर इंद्रनगर लोकांचेच आमदार आहेत त्या, आमच्या लोकांनी केलंय मतदान त्यांना. चला, कुठे आहे आमदारांचं ऑफिस?
अर्ज करा, ऑफिस बंद आहे इथं बाहेर.
नाही, वरच्या मजल्यावर ऑफिस आहे ना आमदार साहेबांचं. आमदार ताई cctv साठी पैसे द्या हो आम्हाला. अहो आमदार ताई ऑफिस पाशी आलोय आम्ही, पैसे द्या हो. आमदार ताई cctv साठी पैसे द्या हो आम्हाला. अहो अप्पर इंदिरानगर मध्ये cctv लावायचे तो ताई. अहो पैसे द्या हो आमदार ताई. ओ महेश भाऊ, अहो 10 रुपये द्या, 10 रुपये आपल्या अप्पर साठी 10 रुपये द्या. आमदार ताई पैसे द्या हो अप्पर साठी. मित्रांनो, आज आपण पर्वती मतदारसंघाच्या आमदार माधुरीताई मिसाळ यांच्या ऑफिस खाली आलो. इथं आमदारांच्या सुरक्षेच्या गाड्या आता तुम्ही बघितल्या असतील, इथं होत्या. पोलिसांना विनंती केली की आमदार ताईंकडे जाऊ द्या आणि पैसे मागू द्या अप्पर इंदिरानगरसाठी, तर पोलिसांनी आपल्याला मजाव केला, नाही येत म्हणून. आज या लाईव्हच्या माध्यमातून आमदार ताईंना विनंती करतो की तुम्ही आम्हाला अप्पर इंदिरानगरमध्ये cctv लावण्याकरता कृपया करून पैसे द्या, नाहीतर अशीच भीक मागायची वेळ अप्पर इंदिरानगरमध्ये अनेक भागामध्ये लोकांना येऊ शकते. दे माय दे, सरकारला पैसे दे. सरकार भिकारी झाले. 1 रुपये, 10 रुपये, 5 रुपये दे. ए साहेबा, 1 रुपये दे, एक रुपये दे, 1 रुपये. सरकार भिकारी झाले. दे 10 रुपये दे, 5 रुपये दे, सरकारला दे. अरे बाबा, ए दे संजय भाऊ, अरे दे, कॅमेरा नाही दे. अहो द्या, लय पैसे आणले सरकारला द्यायला. पुढे आव्हाड साहेब, पुढे आव्हाड साहेबांच्या नावाने द्या, पठाण साहेबांच्या नावाने द्या. द्या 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 राव पैसे. वार्ड ऑफिसरला बोलवा ना, वार्ड ऑफिसरला फोन करून बोलवा ना. आणले आव्हाड साहेब पुढे.
नाही नाही, आव्हाड साहेब पाहिजेत.
प्रशासन अधिकारी आहेत आपले साहेब.
पटाले साहेब कुठे आहेत? चला हॉटेलला भीक मागून होतो वर. चला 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 चला, येतील तोपर्यंत. हो दामोदरे, हो दामोदरे, चला चला हॉटेलला भीक मागून येऊ.
बोला तो तुमचा.
हा नाही नाही, येतील ना ते.
नाही येत आहे.
कोण वन? हा बिल्डिंगला आहेत. मग पाटाले साहेब असतील की.
पटाले साहेब, आपले साहेब आहेत ना प्रशासन अधिकारी.
हा चालतंय, हा घेऊ की. अहो पैसे आणलेत, महानगरपालिकेला निधी आणलाय, निधी भीक मागून.
सकाळी येऊन गेला.
अरे भीक मागून आणलाय पट्ट्यानी पैसे.
मिनिटं येत आहे.
अरे भीक मागून आणलाय महानगरपालिकेला द्यायला पैसे पट्ट्यानी. लावा कॅमेरे, पळू द्या कोयता गँग सगळे.
तुमचे
अरे भीक मागून आणलेत, भीक मागून. हे बघ, हे बघ, हे बघ, हा. लय पैसे आणलेत रे. घे रे, दे रे माये, आव्हाड साहेबाच्या नावानं दे ग माये, आमले साहेबाच्या नावानं दे ग माये, पटेले साहेबाच्या नावानं दे ग माये, अरे विद्युत अधिकाऱ्याच्या नावानं दे ग माये, अरे सपकाळ साहेबाच्या नावानं दे ग माये, आयुक्त साहेबाच्या नावानं दे ग माये, अरे पोलीस डीसीपी साहेबांच्या नावानं दे ग माये, अरे पोलिसांच्या नावानं दे ग माये. अरे कॅमेरा लावायचे तर आम्हाला अप्परला आमच्या पैसे दे पैसे माये. चला पैसे कमी पडलेत, घेऊन येऊ समोर हॉटेल मधनं. भाऊ एक रुपये दे, कॅमेरे लावायचे कॅमेरे. अरे आमच्या आमच्या अप्परला कॅमेरे लावायचे. एक रुपये दे, एक रुपये दे. ए भाऊने 10 रुपये दिलेत, भाऊने, भाऊने 10 रुपये दिलेत, भाऊने माझं हलगे, भाऊने 10 दिलेत. काय आणले साहेब?
डबल
आहे की आणलंय की गाडीत निवेदन काढ, गाडीत पेपर आहेत ना ते काढ.
भाऊ भैया काय निवेदन वगैरे आणले का?
आणलंय निवेदन, पण वरती केबिन मध्ये, इथं कुठं जातात रस्त्यावर.
साहेब पुढे तिथं.
अहो पण माहिती तर ना आम्ही येणार आहे म्हणून आज.
तुम्ही आहे की आता
हा टायमिंग येणार म्हणून माहिती आहे.
त्यांना म्हणा तुम्ही पळून नाही नाही तुम्ही पळून जावा म्हणा.
त्याला नेहमी आम्ही म्हणतो आमच्या घरातले असं अहो साहेबांनी
हे असं वागणं योग्य नाहीये. हे बघा मी खुर्चीवर काय लिहून आणले नीट बघा, बघा आता तर घाबरा.
खुर्ची काय लिहिलंय? नगरसेवकाची खुर्ची आणली संघ, कोण पाहिजे तुम्हाला सांगा. असं करू नका.
नाही, तुमचं बरोबर आहे.
आम्ही लोक मरायला लागलो. परवा दिवशी कोयता गँगने हायदोस घातला, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी गोळ्या चालल्या, बंदुकीतनं 2 फायर लेडीजवर केले.
आम्ही निवेदन दिलं होतं, मग थांबत होते ना.
त्याच्यानंतरून तुम्हाला सांगतो परत गाडी लावण्यावरनं मारामारी केली. अहो कॅमेरे कुठे आहेत?
तुम्ही पण आमच्या कामाला उशीर लावताय तुम्ही.
सुरक्षा कुठे आहे? लोक कुठे आहेत?
आम्ही कुठलं पत्र दिलं, काय दिलं, तुम्ही आमच्या कामात त्या काम आम्हाला आंदोलन होतं परत.
आम्ही काय करायचंय? आम्ही करायचं कसं? आव्हाड साहेबाच्या नावानं दे गे माये.
निवेदन आम्ही साहेबांकडे देतो.
तुमच्या साहेबाला बोलवा ना आम्हाला. असं काय त्यांना मी काल रात्री सांगितलं होतं, व्हॉट्सअपला पाठवलं होतं, तरी देखील ते असा निष्काळजीपणा घेणं योग्य नाही.
मीटिंगला नाही आज पेन्शन
आम्हाला काही किंमतच नाही का? तुम्हाला असं वाटतं का?
नाही, राज्य आयोगाची टीम येणार होती ना.
हा, आता उद्या आम्ही आयुक्तांकडे जातो, आयुक्तांना भीक देतोय की बाबा तुम्ही घेतली नाही म्हणून आम्ही इकडे आलो. तुम्ही वार्ड ऑफिसरला बोलवा, काय अडचण आहे?
वॉर्ड ऑफिस नव्हते, हजर नव्हते, पण आम्ही इकडे आलो.
हा, मी जाईल डायरेक्ट आयुक्तांकडे आता गाडीवर बसून.
बोलवलं साहेब.
मी आयुक्तांकडे जाईल, हे भीक घेऊन आयुक्तांकडे जाईल. तुम्हाला काय गुन्हा दाखल करायचा तो करा. आयुक्त साहेबांच्या नावानं ते गे माये. आहे निवेदन आहे, सगळं आहे, पण तुम्ही वॉर्ड ऑफिसरला बोलवा.
द्या ना. ऐका, तुमची मी साहेबांना सांगतो.
नाही नाही नाही, त्यांना सगळं माहिती आहे.
साहेब, थोडा समजून घ्या ना, बोलवा ना त्यांना.
साहेब आहे ना, मीटिंग अचानक मीटिंग होती साहेब, मीटिंगला तुमच्या ह्याच्यामुळे.
अहो मीटिंग काय आम्ही माहिती नाही आहे येणार
हा बस थांब थांब. साहेब जर मीटिंगला असेल तर मीटिंग होती राज्य आयोगाची आहे ना, पेन्शन ते प्रलंबित प्रकरणासंदर्भात मीटिंग होती.
अहो पण जाणून बुजून मीटिंगला गेलं असं मला सांगा मला काम झालं.
त्या मीटिंगला 3:30ला गेले, 3:30 पावणे
आणि आज परत येतो तुम्ही की बाबा. हा, तशी करा.
अहो कधी परत येणार?
अजून परत मोर्चा घेऊन येऊ.
मोर्चा नाही मोर्चाची आवश्यकता नाही.
उद्या मोर्चा घेऊन येऊ आता आम्ही अजून परत.
अहो मोर्चा नाहीये, ही मी भीक आणली आहे आणि ही भीक फक्त द्यायची आहे महानगरपालिकेला की बाबा तुम्ही ही भीक घ्या आणि आमच्या अप्पर लोकांना न्याय द्या, त्यांच्या हक्काचा cctv बसवा, त्यांच्या मुलाबाळांचं संरक्षण कसं होईल ते बघा, कायदेशीर त्यांना संरक्षण द्या.
तुमच्या भावना पोचल्या, मेसेज पोचला.
एवढंच सांगतोय साहेब तुम्हाला.
झालं होतं, येणार आहे.
हो हो, तुम्ही फोन लावा.
हा, मग झाली बोलणं, झालं ना बोलणं. विसरा. बोलायला.
असं नाही झालं पाहिजे ना भैया. सरकार को भीक लगी है, 10 रुपए तो 10 रुपए, कॅमेरे बिटाने को पैसा नहीं है. 10 रुपये द्या, 10 रुपये सरकारला भीक जमा करून द्यायची आहे.
एवढे जीएसटी घेतात तर
अहो नाही देत आपल्याला काय, 10 रुपये द्या फक्त, 10 रुपये द्या सरकारला भीक द्या फक्त, सरकारला भीक. Thank you, thank you भाऊ, thank you. गरीबच गरीबाच्या कामाला येतोय. ए भाऊ सरकारला भीक, ए ऋतिक रोशन सरकारला भीक लागली रे. 10 रुपये दे, 10 रुपये सरकारला, 10 रुपये दे, 5 रुपये दे, दे रे सरकारला 10 रुपये दे. हो सरकारला, सरकारला 10 रुपये दे. ए माझ्याकडे सुट्टे आहेत, किती पाहिजे तुला? ए सरकारला दे रे, आव्हाड साहेबाच्या नावाने भीक दे रे बाबा, पटोले साहेबाच्या नावाने भीक दे रे दादा.
झाला फोन साहेबांशी. नाही म्हणलं, मी मीटिंग मध्ये मला बोलणं झालेलं आहे, निवेदन घ्या, आम्ही करतो म्हणतो काम.
दे दे दादा दे, अप्परच्या लोकांसाठी दे, अप्परच्या लोकांसाठी दे बाबा दे.
स्कॅनर करून देतो.
दे, भीक लागली.
आता मारली की निवेदन देऊन टाका आणि मग बोलतो साहेब.
हे पैसे जमा केलेली पावती मिळणार का? मग पैसे कसे जमा करायचे?
अहो पण साहेब, नगरसेवकाला द्या तुम्हाला टाइम आहे आणि आम्हाला सामान्य कार्यकर्त्यांना टाइम नाही मला कामाला का नाही? मागा नगरसेवक सगळं फिरत होते.
आणलाय आणलाय नगरसेवक बांधून मी पाठीला. हे काय आणलाय की नगरसेवक पाठीला बांधलाय की. हा, काय काळजी करता तुम्ही?
निवेदन
का रे?
आहेच कुठं आता इलेक्शन? पण त्यांचं मत त्यांचं आहे. आम्ही हाव ना असं म्हणते.
राहू दे. अहो, हे हे हे
आम्ही हाय. हा, आम्ही सांगत आहे.
हे हे हा फोटो येऊ द्या पेपरला नगरसेवकाच्या पाठीसहित.
आता भावी.
भावी आम्हीच आहे. भावीच्या घशाला कोरड पडली आता. ए या सगळे थांबा.
या हो आमले साहेब, या इकडे.
हो आमले साहेब या. संजू भाऊ पुढे थांबता तुम्ही.
आमले साहेब या. हा? या ना इकडे.
आता या आम्हाला द्या ना.
या, आपलं निवेदन घ्या.
आता हे घ्यायचं पहिलं आणि मग निवेदन घ्या.
निवेदन घ्या, निवेदन निवेदन घ्या, निवेदन घ्या.
घ्या संजू भाऊ निवेदन दे. हा चला.